The Saraswat किचनच्या या नवीन पाककृतीत तुमचं मनापासून स्वागत. भाद्रपद महिना म्हटलं की गौरी गणपती पूजेच्या वेळी हमखास मिळणारी एक भाजी म्हणजे तवस. तवस ही एक मोठी हिरवट पिवळसर रंगाची काकडी जी अनेक पारंपरिक पाककृतीत वापरली जाते. त्यातीलच एक एव्हरग्रीन अशी कोकणातील रेसिपी म्हणजे तवसाचे धोंडस. गोव्यात केली जाणारी तवसाळी ही देखील यासारखीच आहे. या पाककृतीकरिता लागणारे साहित्य आहे तीन वाटी किसलेलं तवस, हळदीचं पान, तीन वाटी बारीक चिरलेला गूळ, तीन वाटी बारीक लापशी रवा, एक वाटी खवलेलं खोबरं, दोन वाटी शेंगदाणा कूट, अर्धा वाटी डाळ, अर्धा टीस्पून वेलची पूड, साडेसात वाटी पाणी, तवसाचं पाणी धरून पाव टीस्पून मीठ. सर्वप्रथम आपल्याला लागेल तेवढं तवस सोलून घ्या. तवसाची अजून एक रेसिपी लवकरच आपण चॅनलवर पाहणार आहोत. तवसाचा देठ कापायला विसरू नका. तवस किसून गर आणि पाणी अशा प्रकारे वेगळे करून घ्या. त्यानंतर लापशी खमंग होईपर्यंत भाजून घेऊ. लापशी किंचित गरम झाल्यावर त्यात तूप घालून खमंग होईपर्यंत भाजून घ्या. रवा भाजताना शेगडीची आच मध्यम ठेवा, जेणेकरून तो करपणार नाही. साधारण एक वाटी लापशीला अडीच वाटी पाणी हे प्रमाण वापरून आपण इथे साडेसात वाटी पाणी घेतलं आहे. मात्र यात तवस किसल्यावर साठवलेलं पाणी देखील मोजायचं आहे. आता पाण्यात मीठ, गूळ, खोबरं, हळदीचं पान, डाळ, शेंगदाणा कूट आणि तवसाचा किस हे सर्व जिन्नस घालून पाण्याला छान उकळी येऊ द्या. पाणी तीन ते चार मिनिटं उकळल्यावर त्यातून हळदीचं पान काढून टाका. यामुळे धोंडस कडवट होत नाही आणि सहज कापता येतो. त्यानंतर भाजलेला लापशी रवा त्यात घालून शिजू द्या. रवा शिजेपर्यंत आपण मायक्रोवेव्हच्या भांड्याला सर्व बाजूने थोडंसं तूप लावून घेऊ. या व्हिडिओत आपण मायक्रोवेव्हचा वापर केला आहे, पण तुम्ही इलेक्ट्रिक अवन किंवा अगदी शेगडीवर देखील धोंडस करू शकता. इथे आपण कन्व्हेक्शन मोड वापरून एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस तापमानावर दहा मिनिटांकरिता अवन प्रीहीट करून घेत आहोत.
लापशी शिजल्यावर देखील साधारण शिरा किंवा उपम्यासारखी सैल राहिली पाहिजे. बेकिंग टिनमध्ये लापशी नीट पसरवून सर्व बाजूने सारखी करून घ्या. अशा प्रकारे भांडे अलगद वाजवून सर्व जिन्नस एकसंध होतात आणि यात अतिरिक्त हवा राहत नाही. हा धोंडस बनवायला आम्हाला एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस तापमानावर साधारण पासष्ट मिनिटं लागली. पहिल्यांदा मायक्रोवेव्ह वापरत असल्यास सुरुवातीला एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस तापमानावर चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं हे सेटिंग ठेवून तुम्ही अंदाजाने वेळ वाढवू शकता. मायक्रोवेव्हची सवय झाल्यावर नंतर केवळ सुगंधानेच धोंडस तयार झाल्याचे समजते. छान खरपूस भाजलेल्या कडा आणि मध्ये नरम लुसलुशीत धोंडस. धोंडस नीट भाजला गेलाय का हे पाहण्यासाठी यात सुरी घालून पहा. सुरी स्वच्छ बाहेर यायला हवी. एका भांड्यात सर्व जिन्नस न पुरल्यामुळे आम्ही अजून एक बेकिंग टीन वापरला. आता एका वेळी इतका धोंडस झाल्यावर मित्रमंडळीसोबत याचा आनंद लुटणं हे आलंच. धोंडस संपूर्ण थंड झाल्यावरच त्याचे असे मोठे तुकडे करून घ्या. लापशी रवा असल्यामुळे त्याचे काही बारीक तुकडे देखील पडतील, त्यामुळे काळजी करू नका. हळदीच्या पानांच्या सुगंधातला खमंग खरपूस तरी लुसलुशीत असा हा तवसाचा धोंडस खाऊन बोटं चोपून झाली की तो कसा झाला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच पारंपरिक, पौष्टिक आणि खमंग पाककृतींसाठी सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Saraswat kitchen.